राज्य शासनाच्या ई पीक पाहणीद्वारे गेल्या वर्षीपासून ऑनलाईन पीक पेरा नोंदविण्यात येत आहे. मात्र एक दोन वर्षात ही पद्धत बंद होण्याची शक्यता आहे. त्याऐवजी केंद्र शासनाच्या डिजिटल क्रॅप सर्व्हे ॲपद्वारे पीक नोंदविण्यात येणार आहे. सध्या पश्चिम विदर्भातील पंधरा गावांमध्ये हा पथदर्शी प्रकल्प राबविण्यात येत आहे. जमावबंदी विभागाच्या ॲपच्या तुलनेत काही अद्ययावत बदल केंद्र शासनाच्या ॲपमध्ये करण्यात आले आहे. याशिवाय एका खासगी सहाय्यक देखील नियुक्त करण्यात आला आहे. तो शेतकऱ्यांना या ॲपद्वारे ऑनलाईन पीक पेरा नोंदवण्यास बदल करेल. अमरावती जिल्ह्यातील गोंडविहीर, रहिमापूर, संभेगाव, यवतमाळ जिल्ह्यातील नेरळ, निंबो, ब्राह्मणवाडा पूर्व, akola जिल्ह्यातील बिरसिंगपूर, ताकवाडा, चिखलवाडा, buldhana जिल्ह्यातील अफजलपूर, वडाळी, देऊळखेड आणि वाशिम जिल्ह्यातील कुऱ्हाड, कानडी आणि वडप या गावात केंद्र शासनाचा डिजिटल क्रॅप सर्व्हे ॲप हा पायलट प्रोजेक्ट राबवण्यात येत आहे.